नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्रीकृष्णाची अतिशय सुंदर अशी गवळण सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद.
बिगी बिगी वाटेन यमुनेच्या काठान नाचत ठुमकत आली, आली मथुरेची मी दहीवाली, आली मथुरेची मी दहीवाली. बिगी बिगी वाटेन यमुनेच्या काठान नाचत ठुमकत आली, आली मथुरेची मी दहीवाली, आली मथुरेची मी दहीवाली. माझ्या दुधाचा भाव आहे चाराणे पाव, माझ्या दुधाचा भाव आहे चाराणे पाव, कशी नाचत ठुमकत आली, आली मथुरेची मी दूधवाली, आली मथुरेची मी दूधवाली, आली मथुरेची मी दूधवाली, आली मथुरेची मी दूधवाली. बिगी बिगी वाटेन यमुनेच्या काठान नाचत ठुमकत आली, आली मथुरेची मी दहीवाली, आली मथुरेची मी दहीवाली, आली मथुरेची मी दहीवाली, आली मथुरेची मी दहीवाली. माझ्या दह्याचा भाव आहे आठाणे पाव, माझ्या दह्याचा भाव आहे आठाणे पाव, कशी नाचत ठुमकत आली, आली मथुरेची मी दहीवाली, आली मथुरेची मी दहीवाली. बिगी बिगी वाटेन यमुनेच्या काठान नाचत ठुमकत आली, आली मथुरेची मी दहीवाली, आली मथुरेची मी दहीवाली. माझ्या लोण्याचा भाव आहे बाराणे पाव, माझ्या लोण्याचा भाव आहे बाराणे पाव, कशी नाचत ठुमकत आली, आली मथुरेची मी दहीवाली, आली मथुरेची मी दहीवाली, बिगी बिगी वाटेन यमुनेच्या काठान नाचत ठुमकत आली. आली मथुरेची मी दहीवाली, आली मथुरेची मी दहीवाली, आली मथुरेची मी दहीवाली, आली मथुरेची मी दहीवाली. माझ्या तुपाचा भाव आहे रुपाया पाव, माझ्या तुपाचा भाव आहे रुपाया पाव, कशी नाचत ठुमकत आली. आली मथुरेची मी दहीवाली, आली मथुरेची मी दहीवाली. बिगी बिगी वाटेन यमुनेच्या काठान नाचत ठुमकत आली. आली मथुरेची मी दहीवाली, आली मथुरेची मी दहीवाली, आली मथुरेची मी दहीवाली, आली मथुरेची मी दहीवाली.
धन्यवाद.